नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी गणित सरावसंच 22 पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरची सर्व सराव संच आपल्या चॅनलमध्ये मी तुम्हाला सोडवून दिलेली आहेत. इयत्ता 7वी गणित सर्व सराव संच अशी एक आपल्या चॅनलमध्ये प्लेलिस्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला इयत्ता 7वी या वर्गातील सर्व सराव संच पाहायला मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सराव संच 22 हा सोडवायला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालील परिमेय संख्यांची बेरीज करा. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला परिमेय संख्या दिल्या आहेत, त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करण्यासाठी आपल्याला अगोदर दोन्ही संख्यांचा छेद हा समान करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर छेदांची लसावी काढून घ्यायची आहे. लसावी कशी काढायची हे आपण सराव संच 13मध्ये पाहिलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला सराव संच 22 हा सोडवायला मदत होईल. चला तर मग लसावी काढून घेऊयात. पहिल्यांदा या दोन छेदांची लसावी काढायची आहे. त्या 36 आणि 42, 36 आणि 42 या दोन्ही संख्येला भाग जाणारी सर्वात लहान संख्या कोणती आहे ते बघायचं आहे. तर ती संख्या आहे 2. 2ने 36ला आणि 42ला दोन्ही संख्येला भाग जातो आणि भागाकार खाली आपल्याला इथं लिहायचा आहे. बे एक बे, उरलं 1, बे आठ 16, इथं भागाकार 18 आला आहे, तो आपल्याला खाली लिहायचा आहे. नंतर 2ने 42ला भाग घालायचा आहे. बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे. आता या संख्या आलेल्या भागाकाराला दोघांच्या पण ज्या संख्येने लहानात लहान ज्या संख्येने भाग जातो ती संख्या घ्यायची आहे. तर 2ने भाग जातो का, तर नाही जात. 2ने 18ला जातो परंतु 21ला जात नाही, म्हणून पुढची संख्या 3. 3ने जातो का, जातो. 3ने 3 सक 18, 3 सत्ते 21. तर भागाकार आलेला खाली लिहायचा आहे. आता पुढे या दोन संख्यांना भाग जाणारी समान या दोन संख्यांना भाग जाणारी कोणतीही संख्या नाही, म्हणून आता इथपर्यंत आपण अवयव पाडवणे थांबवायचं आहे. अवयव पाडायला आपण सराव संच 11मध्ये किंवा 12मध्ये पाहिलं आहे, ते तुम्ही पाहून घ्या. मसावी आणि लसावी या धड्यातील सराव संचमध्ये आपण अवयव पाडायला पाहिलं आहे, ते तुम्ही व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. तर चला आता लसावी कसा काढतो आपण? अवयव पाडल्यानंतर सामायिक अवयव आणि म्हणजे असामायिक अवयव घेतो, त्यांचा गुणाकार करून आपल्याला लसावी हा येतो. 252 हा लसावी आला आहे. आता 252 ही संख्या 36ला कितीने गुणल्यावर येणार आहे हे पाहायचं आहे आणि 252 ही संख्या 42ला कितीने गुणल्यावर येते हे पाहायचं आहे. तर 36ला 7ने गुणल्यावर 252 ही संख्या येते. मग आपण वरी आणि खाली दोन्ही बाजूला 7ने गुणायचं आहे, म्हणजे आपली मूळ जी संख्या आहे त्याची किंमत बदलणार नाही. पहा, अंशाला आणि छेदाला सेम संख्येने गुणलं, सारख्या संख्येने गुणलं तर याची किंमत बदलत नसते, म्हणून वरी पण 7नं आणि खाली पण 7नं गुणायचं आहे. तसंच पुढे 42ला 6ने गुणल्यावर 256 येतं, म्हणून दोन्ही साईडला 6ने गुणायचं आहे आणि छेद समान करून घ्यायचा आहे. आता छेद समान झाल्यानंतर अंशाची बेरीज करायची आहे. 71 आली आणि छेद तसाच लिहायचा आहे, छेदाची बेरीज करायची नाही. आणि हे आपलं आलं आहे उत्तर 71/252. जर तुम्हाला पहिल्या गणितात समजलं नसेल तर दुसऱ्या गणितात नक्की समजेल. चला दुसरं गणित पाहूयात. आता 1 2/3 अधिक 2 4/5. अगोदर याचं सोपं रूप करून घ्यायचं आहे. याला कसं सोडवायचं, या संख्येला परिमेय संख्येत कसं लिहायचं, 3 गुणिले 1 अधिक 2. अगोदर छेदाने याला गुणायचं आणि या अंश यात मिसळायचा, म्हणजे 3 गुणिले 1 अधिक 2 आणि छेद जशास तसा लिहायचा. इथं पण 5 गुणिले 2 अधिक 4/5. आता याला सोडवून 3 1 3 आणि अधिक 2 5, 5 1 5, 5 2 10 अधिक 4 14 आणि छेद 3 याचा छेद 5. आता आपल्या आली ही परिमेय संख्या. आता याची आपल्याला बेरीज करायची. आता पहा, इथं आपल्याला या दोन संख्येचे अवयव पाडता येत नाही, कारण 3 ही मूळ संख्या आहे, म्हणजे 3ला 1ने आणि 3ने या दोनच संख्येने भाग जातो आणि 5ला पण 1ने आणि 5ने यानेच भाग जातो. तर आता आपण काय करायचं, तर तिरकस गुणाकार करायचा. पहा इथं आता या संख्येला 5/3ला 5ने गुणायचं, 5 गुणिले 5, 3 गुणिले 5, अंशाला आणि छेदाला 5ने गुणायचं आणि 14 आणि 5ला 3ने गुणायचं, 14 गुणिले 3, 5 गुणिले 3. तर हे आपल्याला सोडवायचं आहे. 5 5 25, 3 5 15 आणि 14 त्रिक 42, 5 गुणिले 3 15. हे आपलं आपण हा आपला छेद समान करून घेतला आहे. आता पुढे आपण बेरीज करायची आहे, अंशाची बेरीज करायची. 25 अधिक 42 भागिले 15 बरोबर आता बेरीज करा, 25 अधिक 42 67 आणि छेदाची बेरीज करायची नाही, समान झालेला छेद तसाच घ्यायचा आहे. पुढचं गणित 11/17 अधिक 13/19. पहा, ह्या पण संख्या तुम्हाला दिसत आहेत की मूळ आहेत. या दोन्ही संख्यांना 1ने आणि त्याच संख्येने, म्हणजे 1ने आणि 17ने आणि इथं 1ने आणि 19नेच भाग जातो. मग इथं पण आपल्याला अवयव पाडायची गरज नाही, तिरकस गुणाकार करायचा आहे. 11 गुणिले 19 म्हणजे ह्या संख्येला 19ने गुणायचं, 11 गुणिले 19 आणि 17 गुणिले 19, तसंच 13 गुणिले 17 आणि 19 गुणिले 17. आता आपण हे पुढे सोडवायचं आहे. 11 गुणिले 19 209 आणि 17 गुणिले 19 323, तसेच 13 गुणिले 17 221 आणि 19 गुणिले 17 323.
तर आता पुढं आपल्याला याची बेरीज करायची आहे. छेद समान झाला आहे, समान छेद तसाच लिहून घ्या आणि अंशाची बेरीज करा. 209 अधिक 221 बरोबर 430 छेद 323. प्रश्न क्रमांक 4 हे आपलं बेरजेचं शेवटचं गणित आहे. 2 3 छेद 11 अधिक 1 3 छेद 17 याला सोपं रूप देऊया. अगोदर छेद गुणिले ही संख्या घ्यायची आहे. 11 गुणिले 2 अधिक अंश घ्यायचा आहे 3 छेद छेदस्थानी लिहायचा आहे 11. तसेच 77 गुणिले 1 अधिक 3 छेद इथं सॉरी इथं चुकलं आहे, इथं 77 इथं हां 77. ठीक आहे. आता आपण हे सोडवून घ्यायचं आहे. 11 1 11, 11 दुने 22 अधिक 3 25 भागिले 11 अधिकचं चिन्ह तसंच द्यायचं आणि 77 1 77, 77 अधिक 3 80 आणि हे छेदस्थान जसे तसं घ्या. 77 हा 11च्या पाड्यात येतो म्हणून लसावी 77 आहे. पहा, जर लहान संख्या सॉरी मोठी संख्या ही लहान संख्येच्या पाड्यात येत असेल तर जी मोठी संख्या असते तो लसावी असतो. पहा, 11च्या पाड्यात 77 येतं. आपण लसावी मसावीमध्ये शिकलो आहोत की लहान संख्याच्या पाड्यामध्ये जर मोठी संख्या येत असेल तर ती जी मोठी संख्या येते तीच संख्या त्या दोन संख्यांचा लसावी असतो. समजलं? तर आता आपल्याला इथं 25, आता पहा ही तर संख्या लसावी आहे, जसंच्या तसं लिहायचं आहे 80 भागिले 77. परंतु इथंच आता 77 ही संख्या कितव्यांदा आहे तर 11 गुणिले 7 केल्यावर 77 येते, म्हणून 25 गुणिले 7 11 गुणिले 7 इकडचा आपल्याला फक्त गुणाकार करायचा आहे, 7ने गुणायचं आहे. तर 200 तर 25 गुणिले 7 175 आणि 11 गुणिले 7 77 अधिक 80 भागिले 77 बरोबर. आता छेद समान झाला आहे, बेरीज करून घ्या. 175 अधिक 80 भागिले 77 तर 175 अधिक 80ची बेरीज येते 255 भागिले 77. तर हे झाली आपली परिमेय संख्यांची बेरीज. आता पुढे आपल्याला इथं खाली प्रश्न क्रमांक 2 मध्ये सांगितलं आहे की खालील परिमेय संख्यांची वजाबाकी करा. आता इथं आपल्याला या परिमेय संख्यांची वजाबाकी करायची आहे. जसं बेरीज केली तसंच आहे, सोपं आहे. पहा 7, आता इथं पहा ही पण मूळ संख्या आहे, ही पण मूळ संख्या आहे, म्हणजे याचे अवयव पडत नाहीत. पहा 11ने 11ला फक्त 1नी आणि 11नीच भाग जातो आणि 7ला पण फक्त 1नी आणि 1नी आणि 7नीच भाग जातो, म्हणून आपल्याला याचे अवयव पाडायची गरज नाही, कारण याचे अवयव पडतच नाहीत. तर हे आपल्याला छेदाने 7 छेद 11ला गुणायचं आहे. 7 गुणिले 7 11 गुणिले 7, तसंच 11ने या दोन्हीला गुणायचं आहे. 3 गुणिले 11 7 गुणिले 11.
पुढं उत्तर येणार आहे 7 7 49, 11 7 77 वजा 3 गुणिले 11 33 77. छेद समान झाला आहे. आता सरळ सरळ वजाबाकी करून घ्यायची आहे. 49 वजा 33 छेदस्थानी 77 बरोबर 16 भागिले 77 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर पुढचं गणित करायचं आहे. पहा आता इथं 13 भागिले 36 वजा 4 भागिले 40 हे आपलं 2 छेद 40. तर आता इथं आपल्याला जरा ह्याला सोपं रूप देऊया, म्हणजे आपल्याला जास्त अवयव पाडायची गरज पडत नाही. तर 13 36 हे तर आपण तसंच लिहूया, याला गुण भाग जात नाही कोणत्या संख्येने. तर वजाबाकी चिन्ह वजा घेऊया. आता इथं बे एक बे, बे दोन 4 आणि 0 म्हणजे बे एक बे एक लिहिलं आणि इथं 2ने 40ला भागलं तर 20 येतं. तर इथं आपण आता याची अवयव पाडू शकतो. तर पहा 36 आणि 20 या दोन संख्यांचे अवयव पाडायचे आहेत. पहिल्यांदा 2ने भाग जातो, 18 10 भागाकार येतो, नंतर 2ने जातो, 18 10 भागाकार येतो. 9 आणि 5ला आता भागाकार पुढे भाग जात नाही, मग आपण इथं लसावी काढूया. 2 गुणिले 2 गुणिले 9 गुणिले 5 आणि 180 हा आपला लसावी आला आहे. तर आता पहा 36ला कोणत्या संख्येने गुणल्यावर उत्तर 180 येणार आणि 20ला कोणत्या संख्येने गुणल्यावर उत्तर हे 180 येणार हे पाहायचं आहे. तर पहा इथं 36ला 5ने गुणल्यावर उत्तर 180 येतं आणि 20ला 9ने गुणल्यावर उत्तर 180 येतं. तर इथं गुणाकार केल्यानंतर 65 भागिले 180 वजा 9 भागिले 180 बरोबर आता आपला छेद समान झाला आहे, वजाबाकी करायची आहे. 65 वजा 9 छेदस्थानी 180 बरोबर, आता याची वजाबाकी करून 56 छेद 180. आता याला आपण थोडं सोपं रूप देऊन आपल्याला उत्तर येतं. इथं पहा 4ने भाग जातो, 4 1 4 उरलं 1, 4 इंचोक 16 आणि खाली पण 4ने भाग जातो, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकोण 12, 4 इंचोक 16 उरले 2, 4 पंचे 20. पहा तुम्हाला जर ही क्विक भागाकार येत नसेल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आडवा भागाकार म्हणून व्हिडिओ टाकला आहे, ते तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला हा भागाकार करायला येईल. तर हेच आपण सोपं रूप करून हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर पुढे आपण प्रश्न क्रमांक 3 पाहूयात. 1 2/3 वजा 3 5/3 बरोबर. आता याचं उत्तर सोपं रूप करून घेऊया. 3 गुणिले 1 अधिक 2 आणि छेद 3. आता इथं पण तसंच 6 गुणिले 3 अधिक 5 छेद 6. आता याला सोडवून घेऊया. 3 1 3 अधिक 2 4 5 आणि छेद 3 वजा 6 इंत्रिक 6 1 6, 6 2 12, 6 त्रिक 18 आणि अधिक 5 23 भागिले 6. तर आता पहा 6 ही संख्या 3च्या पाड्यात आहे म्हणून लसावी 6 आहे. पहा इथं पण पहा 3 ही लहान संख्या आहे आणि या लहान संख्येत मोठी संख्या आहे म्हणजे मोठी संख्या हीच आपला लसावी असतो.
तर 5 गुणिले 2 करायचं आहे. म्हणजे पहा, आता आपल्याला पाहायचं आहे की या छेदाला कितीने गुणल्यानंतर उत्तर हे 6 येणार आहे. तर 2ने गुणल्यावर 5 गुणिले 2, 3 गुणिले 2 वजा हे जशाचं तसं ठेवायचं आहे. आणि इथं पहा 5 1 5, 5 दुने 10, 3 1 3, 3 2 6, छेद समान झाला आहे, वजाबाकी करून घ्यायची आहे. 10 वजा 23 वजा 13 आणि 6 हे आता पहा वजाबाकी केल्यानंतर मोठ्या संख्येचं चिन्ह येतं, म्हणून इथं 23 ही मोठी संख्या आहे, म्हणून आपलं उत्तर हे ऋणमध्ये येणार आहे. पुढे प्रश्न क्रमांक 4, 4 1/2 वजा 3 1/3. आपल्याला सेम क्रिया करायची आहे. 2 गुणिले 4 अधिक 1 छेद 2, 3 गुणिले 3 अधिक 1 छेद 3 असं आपल्याला करायचं आहे. नंतर हे सोडवून घ्यायचं आहे. बे एक बे, बे दुने 4 आणि अधिक 1 9 छेद 2, 3 1 3, 3 2 6, 3 3 9 अधिक 1 10 छेद 3 बरोबर 9 गुणिले 3. आता पहा इथं मूळ संख्या आहे, त्या यांचे आपण अवयव आपल्याला अवयव पाडता येत नाहीत, म्हणजे पडतच नाही त्यांचे अवयव. तर पहा गुणाकार करायचा आहे. 3 ने 9 आणि 2ला गुणायचं आहे आणि या 2 ने 10 आणि 3ला गुणायचं आहे. तर आलेला गुणाकार लिहायचा आहे. 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 3 3 1 3, 3 2 6 वजा 10 1 10, 10 2 20, 3 1 3, 3 2 6. तर आता छेद समान झाला आहे, वजाबाकी करून घ्या. 27 वजा 20 छेद 6 बरोबर 7 छेद 30, 7 छेद 6 हे आपलं उत्तर आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 3, खालील परिमेय संख्यांचा गुणाकार करा. परिमेय संख्येचा गुणाकार हा सगळ्यात सोपा असतो. पहा, फक्त आपल्याला अंशाचा गुणाकार अंशस्थानी लिहायचा आहे आणि छेदाचा छेदस्थानी, एवढंच करायचं आहे. तर चला मग करूयात. इथं काही अवयव पाडणं हे वगैरे काहीच नाही, फक्त गुणाकार करायचा आहे. तर 3 गुणिले अंशाचा गुणाकार अंशाला लिहा. 3 गुणिले 2, 11 गुणिले 5, इथं एक लिहायचं राहिले, 11 गुणिले 5. तर पहा 3 गुणिले 2 6 येतं, 11 गुणिले 5 55 झालं आपलं उत्तर 6 छेद 55. पुढे 12 छेद 5 गुणिले 4 छेद 15. तर अंशाचा गुणाकार अंशस्थानी लिहा. 12 गुणिले 4 छेद 5 गुणिले 15. 12 गुणिले 4 गुणाकार करा. 12 चौक 48, 5 गुणिले 15, 15 पाचे 75 बरोबर. आता याला आपण सोपं रूप देऊया. पहा वरी आणि खाली आपल्याला दिसत आहे 4ने भाग जाऊ शकतो. चला मग 4ने भाग घालूया. 4ने भाग वरी जात आहे परंतु खाली जात नाही. दुसऱ्या संख्येने भाग घालूया. 3ने भाग घालूया. 3 1 3 उरले 1, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 संग 18, 6 वरती आलं 16. खाली पण 3ने भागूया. 3 1 3, 3 2 6 उरलं 1, 3 5 15, 16 छेद 25 हे आपलं उत्तर आलं आहे. पुढे गणित क्रमांक 3, वजा 8 छेद 9 गुणिले 3 छेद 4.
आता गुणाकार करायचा आहे, अंशाचा गुणाकार अंशाला लिहायचा आहे. वजा 8 गुणिले 3, छेदाचा गुणाकार छेदाला लिहायचा आहे, 9 गुणिले 4. पुढे पहा, आता आपण याचा गुणाकार करूयात. 8 गुणिले 3, 8 1 8, 8 2 16, 8 3 24. तर पहा, भिन्न संख्या भिन्न चिन्ह असल्यावर चिन्ह आपल्या गुणाकारामध्ये वजाचं येत असतं आणि सारखी जर चिन्ह असले तर बेरजेचं येत असतं. पहा, इथं वजा आहे, इथं अधिक आहे, म्हणून इथं आपल्याला दोन वेगवेगळे चिन्ह आहेत म्हणून इथं वजा येणार आहे. आणि आता खाली 9 1 9 चौक 36, 36 छेदस्थानी लिहा. आता याला आपला भाग जातो, तर सोपं आपण रूप जेवढं सोपं रूप करता येईल तेवढं करायचं आहे, किंवा हे पण तुमचं उत्तर बरोबरच आहे. तर 12 1 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, हे आपलं 2/3 हे उत्तर आलं आहे. पहा, इथं 0 आहे, तर 0 गुणिले 0 गुणिले 3 आणि 6 गुणिले 4, तर वरी तर गुणाकार 0च येणार आहे 24, तर शून्याला कितीने भागलं तर उत्तर हे 0च येणार आहे. पुढचा प्रश्न, गुणाकार व्यस्त संख्या लिहा. गुणाकार व्यस्त म्हणजे काय, थोडीशी संकल्पना मी तुम्हाला समजवते. इथे पहा, वजा 5/4 गुणिले वजा 4/5 बरोबर 1 हे उत्तर आले आहे. वजा 7/2 गुणिले वजा 2/7 बरोबर 1. ह्या जी दोन जोड्या आहेत, ही जी जोडी आहे ही पण गुणाकार व्यस्ताची जोडी आहे आणि ही पण गुणाकार व्यस्ताची जोडी आहे. या दोघांचं उत्तर काय आलं आहे, 1 आलं आहे, 1 आलं आहे. म्हणजे इथं पहा, गुणाकार व्यस्त म्हणजे दिलेल्या संख्येला कितीने गुणल्यानंतर उत्तर हे 1 येणार आहे हे आपल्याला पाहायचं आहे. इथं पहा, वजा 5/4 ला आपण जर उलट करून लिहिलं इकडं गुणाकारामध्ये वजा 4/5 तर उत्तर 1 येत आहे. इथं पण तसंच आहे, 7/2, 2/7 तर उत्तर 1 आहे येत आहे. म्हणजे पहा, गुणाकार व्यस्त लिहिण्यासाठी आपल्याला दिलेल्या संख्याला उलटं करून लिहायचं आहे, इतकं तुम्ही लक्षात घ्या, समजलं? तर तसंच आपण इथं केलेलं आहे. पहा, इथं गुणाकार व्यस्त संख्या लिहायला सांगितली आहे. 2/5 आहे, त्याला आपण उलटं करून लिहूया 5/2. आता इथं वजा 3/8 आहे, वजाला वजा घेऊयात, 8/3 वजा 17/39 बरोबर 39 वर घ्या आणि 17 खाली घ्या. आता इथं 7 दिला आहे, म्हणजे 7 छेदस्थानी काहीच नाही म्हणजे 1 असतं, तर इथं आपले व्यस्त गुणाकार व्यस्त काय येणार 1/7. आता इथं 7 1/3, इथे याला आपण अगोदर याचं सोपं रूप करून घेऊया. 3 वजा 7 गुणिले 3 अधिक 1/3. आता पहा, 7 1 7, 7 2 14, 7 त्रिक 21, इथं काय येतं वजा 21 आणि अधिक 1 येतं. आता पहा इथं धन, पहा इथं भिन्न चिन्ह आहेत, म्हणजे वजा 7, इथं 7 वजामध्ये आहे आणि 3 अधिकमध्ये आहे, म्हणजे येणाऱ्या गुणाकाराचं चिन्ह वजामध्ये येणार. जर पहा अधिक अधिक असेल तर त्याचा गुणाकार अधिक येतो, वजा वजा असेल त्याचा गुणाकार अधिकच येतो, परंतु वजा अधिक किंवा अधिक वजा म्हणजे भिन्न चिन्ह असतील तर त्याचा गुणाकार वजामध्ये येतो. तर इथं पण वजामध्ये गुणाकार आला आहे. आता पहा, इथं वजा 21 अधिक 1 आहे, म्हणजे इथं काय होणार, आपलं मोठ्या संख्येला एक वजाचं चिन्ह आहे आणि हे चिन्ह पण भिन्न आहेत, तर इथं आपली वजाबाकी होणार आहे. तर एक वजा 21 अधिक 1 बरोबर 20 आणि वजा 20 उत्तर येणार आहे आणि छेदस्थानी 3. तर आता हे आपण याचं आपलं सोपं रूप आलं. आता याचा गुणाकार व्यस्त आपल्याला उलट करायचा, म्हणजे या संख्येला उलट करून लिहायचं आहे. अंशस्थानी 3 आणि छेदस्थानी 20 आणि वजाचं चिन्ह जसेच तसं. पुढे प्रश्न क्रमांक 5, खालील परिमेय संख्यांचा भागाकार करा. पहिलं गणित 40/12 भागिले 10/4. तर भागाकार म्हणजे काय अगोदर हे लक्षात घ्या. भागाकार म्हणजे संख्येच्या गुणाकार व्यस्ताने गुणणे. पहा, इथं आपल्याला दोन संख्या दिल्या आहेत. जी दुसरी संख्या आहे तिला आपण तिच्या गुणाकार व्यस्तानं भागाकार ज्या संख्येसोबत करायचा आहे त्या संख्येसोबत गुणायचा आहे. म्हणजे पहिली संख्या जशीच तशी घ्या आणि दुसरी संख्या गुणाकार व्यस्तामध्ये लिहा. म्हणजे हे अंशाचं छेदस्थानी आणि छेदाचं अंशस्थानी, म्हणजे 10 छेदस्थानी आणि हे जर छेदाला 4 आहे ते अंशस्थानी, उलटी करून लिहा आणि इथं ह्या दोघाचा गुणाकार करायचा आहे. तर गुणाकार करणं सोपं आहे. 40 गुणिले 4, 12 गुणिले 10, 40 गुणिले 4 किती येतं पहा, 160 येतं आणि 12 गुणिले 10 120. पहा, आता याला आणखीन थोडा भाग घालूया, म्हणजे आपलं उत्तर हे आपल्याला आणखीन सोप्या भाषेत मिळेल. तर इथे कितीचा भाग जातो पहा, 4ने भाग घालायचा आहे. 4 इंचोक 16, उरलेलं 0 घ्या. 4 इंचोक 16 आणि उरलेलं 0 घ्या. नंतर 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकोण 12 आणि हे 0 घ्या जसेच तसं. तर उत्तर आपलं येणार आहे. आणखीन याला पुढे 10ने भागलं तर किंवा हे 0 कट केलं तर 4/3 आणि 10ने भागलं 4 इंचोक 16, 10 इंचोक 40 आणि 10 इंत्रिक 30, हे आपलं 4/3 उत्तर आलं आहे. पुढचा प्रश्न, वजा 10 भागिले 11 डिवाइड वजा 10/11 भागिले वजा 11/10. तर पहा, इथं गुणाकार व्यस्त करायचा आहे. वजा 10 भागिले 11 गुणिले, तुम्ही म्हणसाल आता इथं व्यस्तच दिलाय, पण तसं नाही हं, याचा गुणाकार व्यस्त तुम्हाला सेपरेटली करायचा आहे. वजा 10 भागिले 11, हे वर गेलं, हे खाली आलं, ठीक आहे.
आता याचा गुणाकार करा, वजा 10 गुणिले वजा 10, 11 गुणिले 11. पहा इथं आता वजा वजा आहे तर सारखी चिन्ह आहेत, तर चिन्हांचा गुणाकार अधिकमध्ये येणार आहे, म्हणजे आपला गुणाकार इथं धनमध्ये येणार आहे. 10 गुणिले 10 100, 11 गुणिले 11 121. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण हे गुणाकार व धन ऋण हे सगळे चिन्हांचा जो काही गोंधळ आहे तो आपण एका व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीमध्ये सोप्या भाषेत शिकलेला आहे. ते तुम्ही पाहायचं असेल तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आपल्या चॅनलवरती तो पण व्हिडिओ आहे. प्रश्न क्रमांक 3, वजा 7 छेद 8 भागिले वजा 3 छेद 6 बरोबर वजा 7 छेद 8 गुणिले, आता याचं गुणाकार व्यस्त करा, वजा 6 छेद 3. आता या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे, वजा 7 गुणिले वजा 6 वजा सॉरी गुणिले छेद 8 गुणिले 3. तर आता पहा इथं सारखी चिन्ह आहेत, तर चिन्हांचा गुणाकार अगोदर करा. चिन्हांचा गुणाकार हा धनमध्ये येणार आहे, म्हणजे बेरजेमध्ये इथं चिन्ह नाही दिलं तरी चालतं, ते ऋण धन चिन्ह दिलं किंवा नाही दिलं तरी चालेल. ओके, पण आपण दिलं इथं. आता गुणाकार करा, 7 6 6 36, 7 7 7 6 6 36, 7 7 7 42. ठीक आहे, 42 भागिले 8 1 8 8 2 16, 8 3 24. आता याला आणखीन सोपं रूप देऊयात, भागाकार करूया आपण. 6चा भाग घालूया, 6 6 6 7 42 आणि 6 चौक 24. ठीक आहे, पुढचा प्रश्न 2 छेद 4 वजा 4. पहा इथं छेदस्थानी काहीच नाही, म्हणजे छेदस्थानी 1 ही संख्या असते. आता गुणाकार व्यस्तात केल्यावर वजा 1 छेद 4 हे गुणाकार व्यस्त येतो 1चा, आणि आपण पहिल्या संख्येचा गुणाकार व्यस्त करायचा नाही, दुसऱ्या संख्येचा गुणाकार व्यस्त करायचा, हे लक्षात ठेवा. आता गुणाकार करा, 2 गुणिले वजा 1, तर 2 गुणिले वजा 1 वजा 2 येतं, आणि 3 गुणिले 4, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकोण 12 बरोबर वजा भागाकार भाग घालूया आणखीन, बे एक बे आणि बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक 6. पहा इथं भिन्न चिन्ह आहेत, इथं अधिक इथं वजा, तर उत्तराला वजा चिन्ह येणार. प्रश्न क्रमांक 5, 2 1 छेद 5 भागिले 5 3 छेद 6. याचं सोपं उत्तर सोपं करून घ्या रूप. 5 गुणिले 2 अधिक 1, 6 गुणिले 5 अधिक 3 छेद 5 छेद 6, छेद बदलायचा नाही. ठीक आहे, 5 1 5, 5 2 10 अधिक 1 11, 6 6 6 5 30 अधिक 3 33 छेद 6. पहा इथं आता बरोबरचं चिन्ह द्या, गुणाकार व्यस्त करा. अगोदर सोपं रूप द्यायचं आणि मगच गुणाकार व्यस्त करायचा. आता पहा 11 छेद 5 हे जसंच तसं, आणि ह्या दुसऱ्या संख्येचा गुणाकार व्यस्त करा, 6 वरी गेलं 33 खाली आलं. आता पहा यांचा गुणाकार करा, 11 गुणिले 6 5 गुणिले 33, किंवा इथं तुम्ही डायरेक्ट इथं पण भाग घालू शकता, 11 1 11, 11 त्रिक 33, परंतु आपण हे थोडं किचकट न करण्यापेक्षा शेवटची उत्तर काढून त्यालाच भाग घालून छोटी संख्या आणू शकतो. ठीक आहे, आता गुणाकार करा. 11 गुणिले 6 66 आणि 5 गुणिले 33 165. आता याला आपण 3ने भाग घालूया. 3 1 3, 3 2 6, 3 1 3, 3 2 6, 3 1 3, 3 2 6, 3 3 9 3, 3 5 15, उरलं 1, 3 5 15, 22 भागिले 55. आता याला आणखीन आपण 11च्या पाड्याने भाग घालू शकतो. 11 दुने 22, 11 5 55, 2/5 हे आपलं उत्तर येणार आहे. गणित क्रमांक 6, वजा 5/13 भागिले 7/26 गुणाकार व्यस्त करा. 26 वर गेलं, 7 खाली आलं, गुणाकार करा. वजा 5 गुणिले 26 आणि 13 गुणिले 7. पहा, मी तुम्हाला डायरेक्ट इथेच भाग घालून छोटी संख्या बनवून दाखवते. 13 1 13, 13 दुने 26. पहा, इथं 5 राहिलं आणि इथं काय राहिलं होतं 2 आणि इथं भाग घालल्यामुळं इथं 1 राहिलं आणि इथं 7. पहा, याचा गुणाकार करा आता. 5 1 5, 5 दुने 10 आणि 7 1 7 हे आपलं उत्तर आलं. पुढचं गणित 9/11 भागिले वजा 8. पहा, इथं काहीच नाही म्हणजे छेदस्थानी काहीच नाही म्हणजे तिथं 1 असतं. तर 9/11 गुणिले याला गुणाकार व्यस्तामध्ये घ्या. वजा 1 वर गेलं, 1 वर गेलं आणि 8 खाली आलं आणि हे वजा चिन्ह जसंच तसं राहिलं, बरोबर 9 गुणिले वजा 1 छेद 11 गुणिले 8 बरोबर वजा 9/88. पुढे आता इथं काहीच नाही म्हणजे छेदस्थानी 1 असतं आणि याचा गुणाकार व्यस्त करा. 5/2, सॉरी 5/2, 2/5चा गुणाकार व्यस्त 5/2. आता गुणाकार करा. 5 1 5 गुणिले 5, 1 गुणिले 2, उत्तर आहे 25/2. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सराव संच 22 हा आपण खूपच सोप्या पद्धतीमध्ये पाहिला आहे. अशीच पुढची सर्व सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.